नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी जॉईंट पेनचा त्रास म्हणजेच कमर दुखणे, गुडघे दुखणे, हातपाय दुखणे, हाडे ठिसूळ होऊन यामधील कॅल्शियम कमी होऊन हाडांमध्ये कटकट असा आवाज येऊन हाडांमधील जे ग्रीस आहे हे कमी होते, हाडांचे घर्षण होते व आपल्याला जॉईंट पेनचा त्रास हा जाणवायला लागतो आणि आपल्या न कळत हा हळूहळू इतका वाढतो की आपल्याला उठायला, बसायला, चालायला देखील याचा त्रास होत असतो. तर अशाच या दुखण्यापासून घरच्या घरी जर आपल्याला सुटका हवी असेल तर यापासून घरच्या घरी सुटका करून देणारा रामबाण जुनाट आणि घरगुती असा उपाय घेऊन आले आहे की जो उपाय केल्याने सहजतेने आपले जे हाडे आहेत ही मजबूत तर होणारच आहे, परंतु यामधील कॅल्शियम वाढून हाडांमधील दुखणे जे आहे हे सहजतेने गायब होते. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. तर यासाठीच आपल्या शरीरातील कॅल्शियम वाढावे, हाडांचे दुखणे निघून जावे यासाठी आळशी म्हणजे जवस ही खूप पॉवरफुल आणि फायदेशीर ठरते. म्हणूनच आयुर्वेदात देखील आळशीला खूप महत्त्व देण्यात आले आहे. विविध औषधांच्या रूपामध्ये देखील आळशी वापरली जाते. तर बडीशोपप्रमाणे भाजून दुपारच्या व रात्रीच्या जेवणानंतर एक एक चमचा ही जवस आपल्या लाळेबरोबर मिक्स होईल याप्रमाणे चावून चावून खायचे आहे. आणि याबरोबरच यासाठी एक पात्र घेऊन यामध्ये राईचे म्हणजेच मोहरीचे तेल साधारण अर्धी वाटी टाकायचे आहे आणि खलबत्त्यामध्ये चार लसूण पाकळ्या, यासाठी गावरान लसूण पाकळ्या घ्या व याप्रमाणे हळकुंड घेऊन अखंड हळद घेऊन याचे थोडेसे कुटून छोटे छोटे तुकडे तयार करा. कुटून घेतलेले हळकुंड देखील यामध्ये टाका. चार ते पाच लवंग हे थोडेसे कुटून घ्यायचे आहे आणि कुटून घेतलेले संपूर्ण जे पदार्थ आहेत हे या तेलामध्ये टाकायचे आहेत. संपूर्ण हे तेलामध्ये टाकून द्या आणि मंद आचेवर हे छान गरम करून घ्या व गरम होत असताना यामध्ये हे थोडेसे कोमट झाले म्हणजेच याप्रमाणे थोडे तडतडायला लागले की यामध्ये एक चमचा भरून ओवा म्हणजेच अजवाईन टाकायचे आहे. यासाठी अखंड अजवाईन वापरा आणि पुन्हा हे छान गरम करून घ्या. जोपर्यंत या तेलाचा रंग बदलत नाही, हे पदार्थ जे आहेत हे छान मंद आचेवर लाल होत नाही तोपर्यंत हे छान कडकडीत गरम करून घ्या.
याप्रमाणे संपूर्ण जे पदार्थ आहेत हे फुलून आले की गॅस बंद करून हे तेल असेच थंड होऊ द्या. आणि हे मंद आचेवर केल्यामुळे यामधील जो अर्क आहे हा पूर्ण अर्क या तेलामध्ये छान उतरतो. तर याप्रमाणे तयार करून हे संपूर्ण तेल छान थंड होऊ द्यायचे आहे. आणि हे छान थंड झाले की एका बॉटलमध्ये भरून ठेवा, म्हणजे ज्यावेळेस आपल्याला हवे ना त्यावेळेस आपल्याला याचा वापर करता येतो. आणि हो, मग हे लावताना ज्या ठिकाणी आपल्याला जॉईंट पेनचा त्रास आहे त्या ठिकाणी खालून वर याप्रमाणे हे लावायचे आहे. गुडघ्यांना याप्रमाणे खोट्याला गुडघ्याला मसाज करायचे आहे आणि कमरेला जर करायचे असेल तर याप्रमाणे करायचे आहे. आपण हे एक वेळेस जरी केले ना तरी देखील जॉईंट पेनचा त्रास हा ऐंशी टक्के बरा होतो. आणि जर आपण कंटिन्यू हा उपाय तीन दिवस केला तर जॉईंट पेनचा त्रास सहजतेने निघून जातो. आणि कायमच जर तुम्हाला त्रास होत असेल तर तुम्ही अधूनमधून ह्या तेलाने मसाज करत चला. व याप्रमाणे मी सांगितले आहे त्याप्रमाणे आळशी देखील दररोज खायचे आहे, म्हणजे आपले हे जे त्रास आहेत ते सहजतेने निघून जातात व वारंवार होत देखील नाहीत. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय. मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.